नाही
मम्मी भाजी कशी झाली?
अशी मी भाजी नाही खाल्ली तुम्ही. दोन दिवसाची. आज आपण आहे ना काबुली चण्याची भाजी मातीच्या भांड्यात करणार आहे.
जायचंय ना, कालपासून चाललं होतं मामाच्या घरी जायचं, मामाच्या घरी जायचं, दोन दिवसापासून आलो नाही ना, तर तिचं सारखं चाललंय. आणि आज थोडी ती ना कोमजली पण, म्हणजे तिला काही पाय दुखताय म्हणतीये, तर म्हटलं चला मुलींमध्ये खेळली ना थोडी रमल पण, सारखी झोप झोप करत होती, म्हणजे आपल्याला पण उन्हाळ्यामध्ये थोडा त्रास होतो. हो हो आण का बाळा आधीची. तर आता मी आली होती, आता पाच साडेपाच वाजले आणि आता असं रात्रीच्या स्वयंपाकाची पण तयारी लागल्या होत्या या. आणि आज यांचे मेनू आहे छोले भटुरे. त्यांनी ना दोन तासापूर्वी ना चणे भिजत टाकलेले पाण्यामध्ये, तर म्हटले चला तुमच्यासोबत पण आता रेसिपी शेअर करते. तर मस्त असे छोले भटुरेची आज आमची मस्त छोटीशी अशी पार्टी पुन्हा. तर चला तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि रेसिपी पण मग कशी करते काय सगळं दाखवेल तुम्हाला. तर आम्ही मातीच्या त्या शॉपमध्ये गेलो होतो, मातीचे भांडे भेटतात तिथे, तुम्हाला काल कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही. तर तिथून काय घेतलं होतं मम्मीने, हे बघा मस्तपैकी हा मातीचा छोटासा ग्लास, किती छान वाटेल ना, वास तर खूप येतो असं मातीच्या भांड्यांचा ना. आणि हा मातीचा आहे ना मग्गा आहे, हे बघा मातीचा हा मग्गा आहे. आणि यामध्ये आता मी पाणी पिणार आहे आणि पाणी पण थंडच राहील ना यामध्ये आपण भरून ठेवलं हवेशीर माठाप्रमाणे.
त्याचा वास इतका खरपूस येतो, असं वाटतं.
आणि मातीचा वास तर किती छान सगळं, म्हणजे माठात पण जेव्हा नवीन माठ असतो तेव्हा ते पाणी माती असं छान वास येतो येतो ना. मी पिते आता, पहिले मीच पिते ना. मातीचा वास येऊ राहिला, माती खाल्ला, मातीच्या ग्लासमध्ये पाणी पिऊन छान वाटलं, मस्त असं मातीचा वास येत होता. आणि बघा ही छोटीशी उखळ आणलेली आहे, ही ना माझ्या छोट्या साईसाठी घेतली होती खेळण्यामध्ये, छोटी उखळ आणि ग्लास हे आवडलं तिथं आम्हाला, त्यामुळे आम्ही घेतलंय. किती छान दिसतो ना मग्गा. आणि घरामध्ये ना जेवताना पण आपण भरून ठेवला तर त्यामध्ये आता उन्हाळ्यामध्ये गार मस्त पाणी राहील. फ्रीजपेक्षा असं माठातलं पाणी पिणं पण शरीरासाठी चांगलं असतं, पण आम्ही फ्रीजचंच पितो, आता सवय झाली ना ती. तर आज आपण मस्त छोले भटुरे करणार होतो. आता आहे ना भटुऱ्यांसाठी आपल्याला आहे ना पीठ भिजून ठेवायचं आहे. तर एक वाटी रवा घेतला आहे, याचा शॉर्ट पण येईल तुम्हाला. आणि एक वाटी दही घेतलेले हे बघा, रवा टाकला, त्यानंतर दही टाकलं आणि त्यानंतर चवीपुरता मीठ आणि थोडासा आपला सोडा आणि त्यानंतर थोडंसं साखरेचं पाणी करून घेतलं आणि तेही ॲड केलं. पिठी साखर असेल पिठी साखर टाकली तरी चालेल, पण खूप छान मस्त असे ना तुम्ही बघशाल पुढे व्हिडिओमध्ये मस्त असे भटुरे झालेले होते. तर वहिनीच करत होत्या. आणि तर त्यानंतर सगळं काही येणार रव्यामध्ये दही टाकल्यानंतर हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि ते थोडंसं ना पाच ते दहा मिनटं थोडंसं भिजू द्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये आपण आहे ना मैदा ॲड करायचा. पुढची कृती पण तुम्ही बघत राहा, तुम्हीही घरी करा आणि कशी वाटते रेसिपी ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, तर आता त्यांनी ते मिक्स केल्यानंतर थोडंसं साखरेचं पाणी करून टाकले. यामध्ये पिठी साखर तुम्ही पहिले ॲड केली ना तरी पण चालेल सांगितल्याप्रमाणे. हे बघा, आता साखरेचं पाणी टाकून पुन्हा त्यांनी सगळं काही मिक्स केलं. तर असं एका डायरेक्शनमध्ये फिरवत होत्या त्या. चला आज तुम्हाला मस्त छोले भटुरेची रेसिपी शेअर करणार आहे. तर ती बहिणी रे रेसिपी वहिनींचीच असणार आहे, वहिनीच करणार आहे छोले भटुरेची. त्यांना मदत करू आम्ही, बाकीची काही तयारी वगैरे करून देऊ, पण त्यांची रेसिपी त्याच करणार आहे. तर तुम्ही पण बघा, बऱ्याच काही म्हणतात की बहिणीच्या रेसिपी दाखव, आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि शॉर्ट वगैरे ना जे मी टाकते ना ते काही मम्मी बनवतात, काही बहिणी पण बनवतात, पण अजून त्यांना सवय नाही कॅमेऱ्यासमोर बोलण्याची, त्यामुळे मग त्या सध्या कॅमेऱ्यासमोर त्याला असतात. ते बघा आता पण चेहरा लपून बसले, आता निघून गेल्या. जशी सवय होईल ना तसे तुमच्याशी त्या बोलतील पण आणि तुमच्यासोबत सगळ्या रेसिपी पण शेअर करतील. आज तुम्हाला ते हाय म्हणणार आहे बघा सगळ्यांना. घ्या कॅमेरा.
ओ वाव. हाय सर्व ताईंना.
ते पाच मिनटं थोडंसं भिजू द्यायचं होतं. तर मग म्हटलं इकडे लगेच चणे वगैरे भिजू दिले. यामध्ये पण खडे मसाले वगैरे टाकले, ते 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 तुम्हाला ना शॉर्टमध्ये दिसेल. तर शॉर्ट व्हिडिओ पण चालू होतं ना शूट करण्याचं, त्यामुळे मग ते काय आलं नाही. नक्की शॉर्ट बघा आणि तुम्हीही याप्रमाणे करून बघा. तर एकदम हॉटेलसारखे अशीच मस्त छोले भटुरे झाले होते. आणि आता यामध्ये मैदा टाकला आहे तर आणि पाणी टाकून ते पूर्णपणे आता त्या मळून घेतील आपल्या कणेकप्रमाणे. आणि हे मळल्यानंतर आहे ना ते पण वीस ते पंचवीस मिनटं मस्त भिजू द्यायचं आणि तोपर्यंत आपली भाजीची तयारी होत असते. तर मस्त भी पीठही बस भिजतं आणि आपली भाजीची तयारी पण होऊन जाते. आणि आता याच्यावरती ना ते थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तेल लावून ते प आपल्याला थोडंसं भिजू द्यायचं आहे. आणि त्यानंतर भटुरे कसे झाले, भाजी कशी झाली सगळे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर किती मिनटं भिजवायचे हे आता असं?
वीस मिनिटं वीस मिनिटं
वीस पंचवीस मिनटं का?
वीस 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 मिनिटं भिजवायचं, म्हणजे छान भिजतं आणि मस्त नरम होतं, सॉफ्ट होतं.
काय करते?
काय भाजी आज तुमची भाजी काय आहे? पनीर भाजी. आणि कोण कोण जेवायला आहे का? सोने, तू जेवणार आहे का?
पनीर सोबत काय केलं? रोट्या का पोळी? रडतंय का ते?
ओ बापरे, खेळ भांडे मांडले साईने.
सईची पण रेसिपी चालू आहे. सई कशी भाजी केली सांग, आम्हाला येत नाही. ऐ सई कशी केली रेसिपी सांग ना.
वा,
भारी भारी.
भारी भारी. आमच्यापेक्षा पण तुझी भाजी एक नंबर आहे ना साई? मला थोडी दे हा, आजीला थोडी देशील ना? हा.
पनीर तळू दे म्हणते ती.
काय चाललंय निवांत? तुझ्या लग्नाचे फोटो आले ते दे ना मला.
दिले ना तुला?
नाही नाही डिलीट झाले. तर भाजीसाठी ना चार पाच कांदे घेतले, तीन टॅमॅटो घेतलेले आहे. हे सगळं काही ना आपल्याला आहे ना उभे असं चिरून घ्यायचं आहे आणि ना ते न परतच आपल्याला कच्चं टॅमॅटो आणि कच्चेच कांदे आपल्याला मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायचे आणि त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून ते आपल्याला दळायचे. तर पनीरच्या भाजीला आपण सगळं काही परत म्हणजे कांदा वगैरे थोडं फ्राय करून घेतो ना, तर बिना फ्राय न करता आपण तुम्ही करून बघा, खूप छान मस्त अशी भाजी लागते. आणि ही रेसिपी वहिनींची आहे, मस्त अशी एकदम हॉटेलसारखी अशी ना मस्त छोलेची भाजी झाली होती. हे बघा, आता टॅमॅटो वगैरे पण त्यांनी थोडे कट वगैरे करून घेतलेले आहे. तर पुढची कृती बघत राहा. तर उभा चिरलेला कांदा, त्यामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण हे सगळं काही दळण्यासाठी टाकायचं आणि कढईमध्ये तर तेल टाकले. आज भाजी मस्त आपल्याला आहे ना मातीच्या भांड्या म्हणजे मातीच्या कढईमध्ये करायची होती. आता कांद्याची बारीक पेस्ट केली, यामध्ये कोथिंबीर दळली ना त्यामुळे अशी पेस्ट दिसते. आणि ही पेस्ट मस्त अशी तेल सुटेपर्यंत मस्त परतू द्यायची आणि कांदा थोडा परतल्यानंतर आपल्याला आहे ना टॅमॅटोची पण पेस्ट करायची आणि त्यानंतर तेही मस्त तेल सुटेपर्यंत परतायची आणि त्यानंतर मसाले ॲड करायचे. आणि भाजीसाठी कोणते मसाले वापरले आम्ही, तर कोणते मसाले वापरले, थोडी धणेपूड घेतली, थोडंसं लाल तिखट, हळद आणि तरीचा मसाला आणि हे छोले मसाला आहे ना सुरुचीचा, तोच आम्ही वापरलेला आहे. पण भाजी तुम्ही बघशाल पुढे व्हिडिओमध्ये एकदम छान अशी मस्त तरंग आणि चवीला तर खूप झालेली होती, एकदम मस्त झालेली होती. तर आता यामध्ये ना आपण सगळे काही मसाले ॲड करायचे. मसाले टाकल्यानंतरही थोडंसं परतू द्यायचं आणि आपण छोले शिजवून घेतलेले होते तर ते पण यामध्ये टाकायचे आणि मस्त आपल्याला जेवढी हवी भाजी हवी ना थोडंसं पाणी टाकायचं आणि चवीनुसार मीठ. तर पुन्हा थोडंसं पाच ते दहा मिनटं मस्त भाजी होऊ द्यायची, एकदम छान मस्त अशी भाजी होते.
चला आता आमचे ना भाजी टाकून झालेली आहे आणि आता इकडे आम्ही बटोरे करतोय. तेल पण आहे ना तापत ठेवले. ही कढई पण लोखंडी आत्ताच घेतलेली आहे. आता मस्त तळतोय, कारण बाकीच्या कढई आहे ना खूप काळ्या होतात ना, पेक्षा लोखंडी कढईमध्ये तळलं का मग तळणं पण होऊन जातं, मग कढया खराब होत नाही. हे बघा दोनशे रुपयाला घेतली होती ही कढई. जेव्हा माझी कढई घ्यायला गेलं ना तेव्हा चांगलं झालं ना पीठ, पीठ चांगलं झालं. सोडून पहा बरं. हम्म, छान होतील बघा. तर बटोरे थोडे मोठे साईज म्हणजे मोठे असतात पुऱ्यांपेक्षा ना, तर मग मी एका साईडला तर लाटून देत होते आणि वहिनी एका साईडला लगेच तळून घेत होत्या. तर या लोखंडी कढईमध्येच आज तेलाचं म्हणजे तळण्याचं काम केलं. आणि हे बघा किती छान मस्त असे ठम्म फुगले ना, खरंच खूप छान झाले होते आणि अजिबात तेलकट वगैरे काहीच नव्हत्या, एकदम मस्त झाले होते. आणि भाजी पण खूप मस्त झालेली होती.
तुमची लास्ट व्हिडिओ.
एकच नंबर केल्या ग, लय सुंदर झाल्या.
छान झाल्या ना,
माझ्यापेक्षा पण पोरी सुगरणी झालेल्या आहे खूप.
मस्त अशा ठम्म फुगल्या बाई, किती भारी अशा फुगल्या का आम्हाला खूप आनंद होतो मम्मी. <laughs>
साक्षीच्या भाज्या पण माझ्या भाज्यांपेक्षा छान राहत्या बरं का,
हम्म, छान राहत्या मग.
खूप भारी राहत्या. तिच्या भाज्यांना चव पण खूप छान आहे.
आजची भाजी किती मस्त दिसते.
आजची भाजी पण छान दिसते, मस्त दिसते. आज त्यांनी मला येऊ पण दिलं नाही किचन पाई, त्या बोलल्या आज आम्हीच करणार आहे.
अगं खूप ताई कमेंट करताना तुमच्या पण रेसिपी दाखवा म्हटले, चला आपली ही रेसिपी दाखव म्हणून मग वहिनींची रेसिपी आहे. <laughs> मम्मी भाजी कशी झाली?
अजून मी भाजी नाही खाल्ली, तुम्ही बसल्यावरती बसेल. मुरी खाते पण मुरी छान झाली.
छान झाली ना? आता आम्ही पण जेवण करतो. येऊ का? Bye bye. चला घरी निघालोय आता आम्ही.
चला बाय बाय कर.